नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा एकतीसावा श्लोक. सर्वभूतस्थितं यो मां भजत्येकत्वमास्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मयि वर्तते. या श्लोकाचा अन्वय असा आहे, यः एकत्वम आस्थितः सन् सर्वभूतस्थितं मां भजति स योगी सर्वथा वर्तमानः अपि मयि वर्तते. म्हणजे माझं एकत्व जाणून राहणारा जो योगी सर्व प्राणीमात्रांच्या ठिकाणी असलेल्या मला ज्ञानलक्षण भक्तीनं जाणतो, तो सर्व उपाधींनी युक्त असला तरीही माझ्या स्वरूपात एकरूप झालेला असतो. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की जो मला प्राणीमात्रात सर्वत्र पाहतो आणि माझ्या ठिकाणी सर्व पाहतो तो माझ्या दृष्टीआड होत नाही आणि त्याला मी दिसत नाही असं कधी होत नाही. आता इथं ते सांगतात की बाहेरून दिसायला जरी द्वैत भाव असला तरीही असा योगी माझं एकत्व जाणणारा असतो आणि माझ्या स्वरूपात एकरूप झालेला असतो. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, जेणे ऐक्यचिये दिठी सर्वत्र मातेची किरीटी देखिला जैसा पटी तंतु एकू. म्हणजे वस्त्रामध्ये सर्वत्र एकच धागा असतो, त्याचप्रमाणे तो योगी एकात्मतेच्या दृष्टीनं सर्व ठिकाणी मला पाहतो. किंवा अलंकार वेगवेगळ्या आकाराचे असले तरी त्यामधलं सोनं पुष्कळ प्रकारचं नसतं, किंवा एकाच झाडाला अनेक पानं असली तरी ती काही अनेक रोपातून उगवलेली नसतात, ते रोप एकच असतं. अशा प्रकारच्या अद्वैताच्या ज्ञानोदयानं त्या योग्याची द्वैताची रात्र संपलेली आहे. तो पंचात्मकी सापडे मग सांगपा कैसेनी अडे, जो प्रतितीचेनी पाडे मजसी तुके. तो पुरुष प्रारब्ध योगानं पंचमहाभूतात्मक शरीरात सापडला असला तरीही अनुभवाच्या योग्यतेनं माझ्याशी समतोल ठरलेला असल्यामुळं तो देहाशी कसा बरं तादात्म्य पावेल.
आता शरीरी तरी आहे परी शरीराचा तो नोहे, ऐसे बोलवरी होये ते करू ये काई. आता तो देहधारी असला तरी त्याला देहाभिमान आणि आसक्ती उरत नाही. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. सर्वभूतस्थितं यो मां भजत्येकत्वमास्थितः सर्वथा वर्तमानोऽपि स योगी मयि वर्तते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं हे निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच माझी देवाकडं प्रार्थना. तुमच्याकडे एक छोटीशी विनंती मात्र करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा. A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी.